नमस्कार, मी माधुरी गद्रे. मी तुम्हाला उन्हाळ्याच्या काही वाळवण्याच्या Recipes दाखवल्यात, जसं की गव्हाची कुरडई, सांडगे किंवा सांडगी मिरची. तर आज आपण उपासाची एक recipe करून बघूया, ती म्हणजे साबुदाणा बटाट्याची चकली. आणि ती एक वेगळी ट्रिक वापरणार आहोत, त्याच्यासाठी सोपी पद्धत आहे आपली ही. तर तुम्ही याची recipe बघा आणि साहित्य मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. सुरुवातीला आपण साबुदाणा आणि बटाटा याचं प्रमाण बघूया. हा पाव किलो साबुदाणा घेतलाय मी आणि वाटीच्या मापाने दोन वाट्या भरून आहे हा, आणि अर्धा किलो बटाटे आहेत. हे काढून घेते बोलमध्ये. आता हा साबुदाणा आपल्याला दोन तीन पाण्यानी अगदी स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. स्वच्छ धुवून घेतलाय मी हा साबुदाणा. तर आता भिजत घालायचा आहे तो आपल्याला. दोन वाट्या साबुदाणा आहे म्हणून आपण ह्याच्यामध्ये एक वाटी भरून पाणी घालणार आहोत. साबुदाणा असा व्यवस्थित पाण्यामध्ये भिजायला हवा, इतपत पाणी हवं त्याच्यामध्ये. हा रात्री भिजवला आहे मी आत्ता साबुदाणा, तर सकाळपर्यंत असाच ठेवायचा आहे आपल्याला, म्हणजे छान भिजेल तो. झाकून ठेवते. काल रात्री भिजवला होता आपण हा साबुदाणा. बघूया, हे बघा किती छान भिजलाय साबुदाणा, अगदी मोकळा, पूर्ण भिजलाय. कुकरमध्ये पाणी घातलंय मी आणि कुकर गरम करायला ठेवलंय. आता हा कुकरच्या डब्यामध्ये मी साबुदाणा काढून घेतलाय आणि डबा ठेवलाय कुकरमध्ये. ही आपली ट्रिक आहे मुख्य. आता ह्याच्यात पाणी घालायचं आहे आपल्याला. ह्याच्यामध्ये अडीच वाट्या पाणी घातलंय मी आणि आता हा शिजवून घ्यायचा आहे आपल्याला साबुदाणा. शिजला ना की अगदी छान तुकतुकीत ट्रान्सपरंट होईल तो. झाकण लावते. आणि आता मध्यमपेक्षा थोड्या मोठ्या गॅसवर कुकरच्या दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत आपल्याला आणि मग गॅस बंद करायचा आहे. हे अर्धा किलो बटाटे घेतलेत आपण, तर ते आता आपल्याला अगदी स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि कुकरमध्ये व्यवस्थित उकडून घ्यायचे आहेत. आता एक छोटीशी टीप सांगते तुम्हाला. बटाटे एखाद वेळेस ना छान शिजत नाहीत, आतून थोडे कडक राहतात. तर अशा वेळेला या बटाट्याला थोडीशी अशी रेख पाडायची सुरीनी, असं म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित शिजतील ते. हे बघा असं थोडी.
शिट्टी निघते आता, बघूया आपण. हे बघा किती छान शिजलाय साबुदाणा, असा तुकतुकीत रंग आलाय बघा त्याला, ट्रान्सपरंट. त्यामुळे आपलं काम सोपं झालं आहे याच्यामध्ये. काढून घेऊ बाहेर. काढून घेते आता हा मोठ्या तसराळ्यामध्ये. आता हा कोमट होऊ द्यायचा आहे आपल्याला साबुदाणा. तोपर्यंत आपण हे बटाटे सोलून घेऊ आणि किसणीवर किसून घेऊ बारीक. हे बटाटे पूर्ण गार झाले की सोलायचे, म्हणजे पाणी सुटत नाही त्याला जास्त. ही किसणी घेतली आहे मी, ह्याच्यामध्ये अगदी मोठा भाग आहे आणि त्याच्या खालचा हा भाग आहे किसण्यासाठी, हा अगदी बारीक आहे, तो नाही घ्यायचा आपल्याला, तर हा घ्यायचा आहे. तर किसून घेऊ बटाटे. हे बटाटे किसून घेतलेत आपण आणि साबुदाणा पण आता कोमट झाला आहे आपला. तर आता बटाटे घालू आपण याच्यामध्ये किसलेले. आता जिरं घालते एक टीस्पून आणि एक टीस्पून ही हिरवी मिरची बारीक कापून घेतली आहे मी. ऐच्छिक आहे ही, तुम्हाला जर नको असली तर घालू नका. लहान मुलांना जर खायचं असलं तर मिरची अव्हॉइड करू शकतो आपण. आणि मीठ घालू चवीप्रमाणे. आता हे सगळं व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे आपल्याला. बटाटा आणि साबुदाणा सगळं एकजीव झालं पाहिजे. साबुदाणा असा कुकरमध्ये शिजवून घेतला ना तर अतिशय हलक्या होतात चकल्या. हे मिश्रण तुम्हाला जर फार घट्ट वाटलं तर थोडासा पाण्याचा हात लावू शकतो आपण, पण आत्ता हे मला असं बरोबर वाटतंय. हे बघा असं हा असा सोऱ्या आहे माझ्याजवळ लाकडी, आणि त्याला ही अशी चकलीची प्लेट लावून घेतली आहे मी. त्याला तेल लावून घेतलं आहे मी आतून, याला पण लावलं आहे वरच्या भागाला, आणि त्यामुळे ते चिकटणार नाही आहे आतून. पाण्यामध्ये बोटं बुडवून घ्यायची, म्हणजे चिकटणार नाही आहे आपल्या हाताला, आणि असं भरून घ्यायचं आतमध्ये. चांगलं दाबून भरायचं आहे, गॅप नाही ठेवायची त्याला. हा जाड बटर पेपर घेतलाय मी. अगदी खाली हात ठेवायचा जरा, म्हणजे तुटत नाही ते, आणि फार मोठी नाही घालायची आपल्याला चकली. जुळवून घ्यायचं टोक, हे बघा असं.
थोडंसं पाणी लावलं ना हाताला तर छान चिकटतात ते टोकं. या अशा सगळ्या चकल्या घालून झाल्या आहेत आपल्या. आणि हे अशा स्टिक्स पण बनवल्यात मी थोड्या, मुलांना खूप मजा वाटते ते खायला. अर्धा तास झालाय आता, आपण अर्धा तास मुद्दाम अशाच ठेवल्या होत्या. तर आता आपण ह्या पलटवून घ्यायच्या आहेत, खालची बाजू वर करायची आहे त्याची. अशी बोटं थोडी पाण्याने ओली करून घ्यायची, म्हणजे ती चकली आपल्या हाताला चिकटत नाही अजिबात. हे बघा असं आहे ना. आता या सगळ्या उलटवून झाल्या की आपण थोड्या वेळाने म्हणजे एक दोन तासांनी ताटामध्ये ठेवायच्या. स्टीलच्या ताटामुळे काय होतं, उन्हामध्ये ते ताट चांगलं तापतं, त्यामुळे खालून आणि वरून वाळायला मदत होते. सध्या मी फॅन खाली ठेवल्या आहेत या चकल्या. या चकल्या मी दोन तास पंख्याखाली ठेवल्या होत्या, तर आता थोड्याशा वाळल्या आहेत. तर आपण या ताटामध्ये काढून घेऊ. अशा सहज निघतायत बघा. या अशा अर्धवट वाळतात ना, त्याला हडकणं असं म्हणतात. हडकल्या आहेत थोड्या असं म्हणतात. या सगळ्या चकल्या ताटात काढून घेतलेत मी, त्या स्टिक्स पण काढून घेतलेत. आणि आता कडकडीत उन्हात वाळवून घ्यायच्यात आपल्याला दोन तीन दिवस. या साबुदाणा आणि बटाट्याच्या चकल्या आणि या स्टिक्स कडकडीत उन्हामध्ये तीन दिवस वाळवून घेतले आहेत मी. छान वाळले आहेत अगदी. ही कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये पुरेसं तेल घेतलंय. तेल चांगलं तापलेलं हवं. बघूया आपण छोटा तुकडा घालून बघूया आपण. आता गॅस मध्यम ठेवते, बारीक गॅसवर नको, नाहीतर छान फुलणार नाही ती. एक दोन क्षण लागतात त्याला तापायला. ही बघा छान फुलली अगदी, है ना. काढून घेऊ. वा, मस्त झाली ना. छान कडकडीत तापलेलं हवं तेल. छान फुलली अगदी. या पद्धतीने अगदी हलकी होते चकली. आपण जी ट्रिक वापरली आहे ना कुकरची, त्यामुळे. या प्रमाणामध्ये साधारण पंचेचाळीस ते पन्नास चकल्या तयार होतात. व्यवस्थित तळून घ्यायची दोन्ही बाजूनी.
काढून घेते, अशा करून घेते. आता या स्टिक्स पण तळून बघू आपण. लहान मुलांना खूप आवडतं असं खायला. दुपारच्या वेळेला विकतचं काही आणण्यापेक्षा आपण असं करून दिलं ना तर enjoy करतील ते. हे बघा किती सुंदर झाले ना स्टिक्स, वा वा. काढून घेते. मी मुद्दाम हा झारा वापरलाय, त्यामुळे तेल राहत नाही अजिबात त्याच्यामध्ये. हा साईज बघा चकलीचा, आधी केवढी होती आणि आता तळल्यावर केवढी झाली आहे. या अशा वाळलेल्या चकल्या आहेत आपल्या, स्टिक्स आहेत आणि या तळून झालेल्या चकल्या आणि स्टिक्स आहेत. बघा किती छान फुलल्या आहेत ना. आहे ना एकदम मस्त recipe. आणि कुकरमध्ये साबुदाणा शिजवल्यामुळे अगदी हलका होतो हा. तर तुम्ही नक्की करून बघा आणि आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स पण पाठवा तुमच्या. आणि तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद.